केलं आणि मला आणि उजेड भक म्हण दारात लाईट कॅमेरे लावले जागोजाग गली गलीनं कॅमेरे लावले तिकडून.
सगळ्यांचे कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर. चला लवकर लवकर लाईव्हवर या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. काय चाललंय बाकी कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्हला.
हे झालं म्हणले मी चटच केलं आणि कवा
सगळ्यांचं स्वागत
लई हो टाकू
उजडन म्हण रस्ता बघायले
आहे आपल्या लाईव्हवर. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
काय टाकायचं?
उजडच ना म्हणून आता ते म्हणले किती वाजले की किती नाही.
लाईव्ह करून पाहता कमेंट करून नक्की सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये.
आज कोण रे अंडे बिंडे झाले
या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला, सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट.
वाटाणा
सगळं जमतंय आज गुरुवार आहे,
बुधवार आहे.
बुधवार आहे.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर. पण द्या ना चिपट बिपट करून चपात्या केलं तिनं. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
म्हणजे आई आता इथं नाही जेवणार
हे भाजी नका खायची म्हणाली, खाय भाजी.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
कशाची खाती नाही.
चला पटापट पटापट
कालची आहे.
ए गांडीचे का कालची
हम्म.
आईला घेऊ
सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सगळ्यांचं स्वागत आहे.
सकाळी बनवलेली सात आठ वाजता.
चला लाईव्ह लाईक करा, कमेंट करा.
अंडे तर केलं तर खाय नाही.
आपल्या लाईव्हला द्या ना तयारी करून आरती दोन्ही खांदे झोली.
भाजी नाही खाणार. तिला काय जहर आहे काय? मा भाऊ खाणार आहे ती भाजी.
आण जा आण
हा? घरी जायचं आता पैसे
चला लवकर लवकर या, लवकर लवकर पटापट पटापट.
जाय मग, नाही तर दुकान बंद होईल.
जा,
वाण्याच्या इथूनच आणा आहे अंडे.
लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
तिकून येता येताच घेऊन ये, येतानाच घेऊन ये आधी.
वाण्याकडून घेऊन ये, वाण्याकडून, वाण्याकडून घेऊन ये.
आ आपल्या वाल्याकडं ना पंधराशे दोन आहेत झाड्यावाल्याकडे.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर,
आणि दोन अंडे कसे करते किती?
या लवकर लवकर आपल्या लाईव्हला.
तीस अंडे चार चार अंडे तीस रुपयाचे येते आणि पप्पू कडले मोठे लागते.
मग जाय लवकर, पण जाय लवकर ये.
स्वागत आहे, स्वागत आहे.
ते पीठ बी ने ना,
बस झालं रे. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या.
सामान घेऊन जाय रे घरी तू.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर.
वाजत राहते.
चला पटापट.
पाजत राहते.
अरे ऑर्डर बी कोणी येत नाही, कसं करावा. प्रज्ञा बनवत आहे आपली आता मस्तपैकी झणझणीत बटाटा फ्राय. हे बघा इकडं आहे प्रज्ञा. ते बघा प्रज्ञा बन काय बनवते प्रज्ञा?
काय नाही
बटाटे तर साफ करतेस ना. तुझं चॅनल आता ना लवकर बूस्ट कर पटकन. आता बूस्ट व्हायच्या ह्याच्यात आले ते. जिकडं तिकडं कोणाला मला वाटतं कोणाला माहीत होत नाही तर ना रप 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 कुठला व्हिडिओ टाकला की ना मस्त चालले व्हिडिओ.
कामाला जाऊ, कामाला जाऊ, कामाला जाऊ.
आता पहिले चालत नव्हते.
लेकरं कुठून
चला आता
झाले की
नाही
का?
पैसे पाणी नाही म्हणून.
आणि शंभर रुपये घेतले असेल, काय केलं?
कोणी घेतले शंभर रुपये?
तुला दिले ना शंभर रुपये?
ढेकळं.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
शंभर रुपये घेऊन आलाय.
एक एक कोणी काय म्हणलं की मुकलं काय असतं, ढेकळं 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 केलं सगळं.
तू आधी कसा ढेकलं संगीत
या लवकर लवकर लाईव्हवर सगळ्यांनी पटापट.
म्हणजे तुमच्याकडे पैसे असून बी तुम्ही मुकच बसलात.
संपले खायले.
पैसे कुठं पैसे?
बाई, किती कपट्या मनाचे तो तुम्ही. खुशाल उपाशी बस, ब- हातावर हात देऊन बसत.
चहा कुठं असेल?
मला कशी माया येईल मग तुमची? हा,
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट.
आती करायचं नसतंय.
आणायचं ना काहीतरी पावशेर दीड पावशेर तांदूळ बिंदूळ.
तुम्हाला सांगू का, आती कधीच करायची नाही माणसाने.
बरं, काय नाही.
उगच आले म्हणून, उगच आले मग, उगच आणले म्हणून एक
हे सामान आणलंच ना, हे लोकांच्या जीवावर आणलं सामान. बरं बरं करायचं नाही. बापाने पैसे असून काढले नाहीत खर्चायला. आता मी पण तशीच वागणार आहे.
तुझी याच्या अर्थ मम्मी काय लय
जेवण बी असलं ना तर मी फेकून देईन, पण तुमच्या पोटात घालणार नाही. हा, मग मी वाकड्याला वाकड्या संग वाकडीच आहे.
चला लवकर लवकर या सगळेजण.
वोट वागली.
आणि पडते तिला आई काय खडा फेटायला त्याच्यात काय आम्हाला जाय कुठं तरी.
भाई, तुला लोक शिव्या देते तुला शिव्या ते तुला एवढं सारखे.
आणि देऊ दे, मी शिव्या देते त्या लाई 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 लाई. तिचा तर खडा.